ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता कसं बसं पूर्णाची हे ऍक्सिडेंट रिक्रिएशनसाठी तयार झालेली असते. पूर्णाजी तयार तर होते, पण तिच्या मनामध्ये एक अनामिक भीती असते. म्हणून रविराज सांगतात, तुम्ही काळजी करू नका पूर्णाई, म्हणजे याच्यामध्ये काहीही खरं असणार नाही आहे. अपघात ही फक्त आणि फक्त एक फक्त अशी आपण नचलेलं नाटक आहे, याच्यामध्ये विशेष असं काहीच नाही आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, पण मला भीती वाटते, कारण या सगळ्यामध्ये एकदा जर का आपलं पोळणं तोंड जर आपलं दुधाने पोळलं ना तर आपण ताक पण फुंकून पितो. सायली म्हणते, हो पूर्णाई, तुम्हाला हे वाटणं साहजिक आहे, कारण ती तुमची मुलगी आहे. आपल्या मुलीबद्दल प्रत्येकालाच हे वाटतं, पण एक विचार करा ना, रविराज सरांचं पण त्यांच्यावरती किती प्रेम आहे आणि मी सुद्धा काहीही होऊ देणार नाही, असं म्हणत सायली आणि रविराज हे दोघं जण पूर्णाजीला समजवतात. त्यावेळेला तिथे फक्त आता असते ती कल्पना आणि प्रताप. त्यावेळेला रविराज म्हणतात, पूर्णाई, म्हणजे या सगळ्यामध्ये मी अजून एक गोष्ट तुम्हाला मेन्शन करू इच्छितो, ते म्हणजे तन्वीला कुणी काही सांगू नका. कारण ज्या वेळेला आपण बघितलं ना सायकॅट्रिस्टचं हे सगळं चालू होतं तेव्हा ती कशी रिॲक्ट झाली, कदाचित या अपघात रिक्रिएशनला पण ती मान्यता देणार नाही आणि उगाच हायपर होईल आणि आपल्या या सगळ्या प्रोग्रॅममध्ये ती पूर्णपणे काहीतरी अडथळा आणेल. त्यामुळे हे सगळं आपल्याच्यात राहू द्या आणि सायली तू अर्जुनला सांग, असं म्हणत रविराज स्वतःच हे सगळं प्रियाला सांगू नका असं प्लॅनिंग करतात. यावरती प्रताप म्हणतो, पण कसं काय प्लॅनिंग करायचं आहे? यावरती रविराज म्हणतात, ते मी आणि सायली आम्ही दोघं जण ठरवतो आणि त्यानंतर तुम्हाला कळवतो. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघा, तुम्ही ठरवायचं ते ठरवा, पण या अपघातामध्ये एकाही व्यक्तीला इजा झालेली मला चालणार नाही, कारण जर इजा कुणालाही तुमच्यापैकी झाली ना तर आता हे सहन करण्याची माझ्या ताकद नाहीये, असं म्हणत पूर्णाजी खडसवते. रविराज म्हणतात, नका काळजी करू तुम्ही पूर्णाई, मी तुम्हाला शब्द देतो, या पूर्ण अपघात रिक्रिएशनमध्ये एक साधी खरचटणार सुद्धा कुणाला नाही, असं म्हणत रविराज शब्द देतात. त्यावरती आता इकडे कल्पना आणि प्रताप दोघंही तयार होतात. कल्पना म्हणते, पूर्णाई, जर का रविराज भाऊजी इतके कॉन्फिडन्स आहे त्यांना या सगळ्याचा, तर आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवूया ना. मग पूर्णाई ह्या सगळ्याला परवानगी देते आणि ती सांगते, गणपती बाप्पाच्या साक्षीने तुम्ही मला वचन देताय की या सगळ्यामध्ये कुणालाही खरचटणार नाही, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते, या विश्वासाला तुम्ही नक्की जागाल अशी अपेक्षा करते, असं म्हणत पूर्णाजी रविराजांकडून पुन्हा एकदा वचन घेते आणि रविराज ते वचन देतात सुद्धा. मग फायनली आता सायली आणि रविराज हे दोघं जण मिळून या रिक्रिएशनची सगळी डिटेलमध्ये तयारी करायला लागतात. त्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, आपण एक काम करूया सायली, पुन्हा एकदा आपण तिला फोन करूया, म्हणजे श्रद्धा आहे ना सायकॅट्रिस्ट माझी मैत्रीण, तिला कॉल करूया आणि आपण जो प्लॅन करतोय तो तिला सांगूया. सायली म्हणते आधी आपण प्लॅन ठरवूया. रविराज म्हणतात आपण काय करायचंय माहिती आहे का, म्हणजे ते मंदिर आहे बघ, ज्या मंदिरामध्ये तू आणि अर्जुन या दोघांनी अभिषेक केला होता. सायली म्हणते हो, ते मंदिर माझ्या खूप जवळचं आहे, कारण खरं सांगू का रविराज सर, तर त्याच मंदिरामध्ये मला ना मधुभाऊ भेटले होते. रविराज म्हणतात काय काय योगायोग आहे ना सायली, म्हणजे मला दरवेळेला प्रतिमाची झलक तुझ्यात दिसते आणि आज तर असा योगायोग की त्या मंदिराच्याच थोडंसं बाजूला म्हणजे साधारण वीस एक मीटर मीटर किंवा एखाद किलोमीटर पण नाही, पाचशे मीटर वगैरे असेल, त्याच याच्यामध्ये माझा अपघात झाला होता. आणि अपघाताच्या क्षणी त्या देवळाच्या मंदिर म्हणजे ते मंदिराच्या बाजूच्याच दरीमध्ये आमची गाडी गेली होती. यावरती सायली म्हणते काय सांगताय तुम्ही सर, त्या मंदिराचा सगळा परिसर माझ्या अगदी ओळखीचा आहे, त्यामुळे जर का तुम्ही त्या ठिकाणी अपघाताचं म्हणत असाल तर नक्कीच मी तुम्हाला मदत करू शकते, कारण तो परिसर माझ्या अगदी जवळीचा आहे. मी दरवेळेला तिकडे मंदिरात सेवा करण्यासाठी जात असायचे. आश्रमापासून ते मंदिर थोडंफार जवळच आहे, त्यामुळे मी दरवेळेला तिकडे सेवा करायला जायचे. रविराज म्हणतात ठीक आहे, मग ज्या ठिकाणी अपघात झाला होता ना ते ठिकाण मी तुला दाखवेन आणि आपण काय करायचे माहिती का, दरीत वगैरे गाडी नाही तर त्यावेळेला दोन गाड्या घेऊन आपण जायचं, एक गाडी तुझ्याकडे असेल म्हणजे अर्जुनला तू सांग आणि एक गाडी अर्जुन आणि तू, आणि एका गाडीमध्ये त्याच गाडीमध्ये प्रतिमा बसेल, कारण प्रतिमा माझ्या गाडीत येईल असं मला वाटत नाहीये, त्याच गाडीमध्ये तू, अर्जुन आणि प्रतिमा. यावरती आता इकडे सायली म्हणते पण आपल्याला अपघात रिक्रिएशन करायचं असेल तर त्या एका गाडीमध्ये तुम्ही तिघजण असणं गरजेचं आहे. यावरती रविराज म्हणतात हो, तुझं म्हणणं पण बरोबर आहे. यावरती आता मात्र सायली सांगते मी प्रतिमा आत्यांना मनवेल की प्रिया आणि तुमच्यासोबत गाडीत बसायला. रविराज म्हणतात बघ जर तुला जमलं तर आपण असं नक्की करूया. असं म्हणत रविराज सायलीचं म्हणणं ऐकतात. मग दोन गाड्या घेऊन जायचं ठरतं. एका गाडीमध्ये रविराज, प्रतिमा आणि प्रिया आणि दुसऱ्या गाडीमध्ये अर्जुन आणि सायली. हे दोघं जण त्या सुमारास साधारण ज्या वेळेला देवाची आरती सुरू असते त्यानंतर रविराज म्हणतात बरोबर आहे तुझं म्हणणं मला पटतंय, ज्या वेळेला आरतीची वेळ असेल ना त्याच वेळेला आपण एक काम करूया, या आरतीच्या वेळेला जेव्हा इकडे घंटांचा नाद घुमादत असेल त्याच वेळेला आमचा अपघात झाला होता आणि मग आपण एक काम करूया, शेज आरती म्हणजे साधारण दहा साडेदहा वाजता आपण त्या ठिकाणी गा कार घेऊन जाऊया. असं म्हटल्यावर ती सायली सांगते ठीक आहे सर. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते सर तीच जेव्हा आरती चालू होती ना तेव्हा मी त्या देवळात गेले होते आणि त्या आरतीच्या वेळेला मधुभाऊंचं नजर माझ्यावरती पडली आणि मधुभाऊंनी मला त्यांच्या आश्रमात नेले. ॲक्च्युली त्यावेळेला त्यांचा आश्रम नव्हतं, पण त्याच वेळेला त्यांच्या आश्रमाची त्यांनी स्थापना केली माझ्यापासून, म्हणजे मी त्यांच्या आश्रमाची पहिली मेंबर. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, काय बोलतेस सायली, किती हा योगायोग, त्याच वेळेला तू पण तिकडे पोचलीस, पण तू तिकडे कशी काय पोचलीस? तू आई वडिलांचा हात सोडून वगैरे हरवलीस का, की तुला कोणी सोडलं? सायली सांगते, नाही रविराज सर, मला खरंच काही आठवतच नाहीये. असं म्हणत सायलीच्या डोळ्यावरती पाणी येतं. रविराज म्हणतात, रडू नकोस सायली, आपण ना प्रतिमाचा आणि हा सगळा सोक्षमोक्ष लागला ना की या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच आपण तुझ्या पण आई वडिलांचा शोध घेऊया. सायली खूप खुश होते आणि रविराज सर, प्रतिमा आत्यांची स्मृती परत आली ना की या गोष्टीवरती बोलू, आत्ता सध्या आपली प्रायोरिटी आहे प्रतिमा आत्यांची स्मृती परत येणं. असं म्हटल्यावरती अर्जुनला आता हे सगळं सांग असं आता रविराज सांगतात. सायली म्हणते, हो रविराज सर, मी अर्जुन सरांना आजच सगळं सांगते आणि त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन मग आपण पुढचं प्लॅनिंग करूया. असं म्हणत मग आता इकडे सायली आणि रविराज गणपती बाप्पाची प्रार्थना करतात आणि गणपती बाप्पाची प्रार्थना करून दोघं जण आता इकडे गणपती बाप्पा आज तू सगळे विघ्न आमच्यावरती हरणार आहेस आणि आम्ही जे प्रयोग करतोय या प्रयोगामध्ये तू आम्हाला यशस्वी करशील. आणि ते सायलीला म्हणतात, सायली तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू श्रद्धाला फोन कर, आपण असं असं प्लॅनिंग करतोय सांगूया, दोन गाड्या समोरासमोर आल्यावरती आपण म्हणजे असं भासवायचं की हा ॲक्सिडेंट आहे पण हा ॲक्सिडेंट नसणार. मग सायली सांगते, देवा आम्ही खूप मोठं पाऊल उचलतोय, या सगळ्यामध्ये तू आम्हाला साथ देशील. असं म्हणत सायली मग आता या सगळ्यामध्ये इकडे श्रद्धाला कॉल करते. तोपर्यंत अर्जुनने प्रियाला रंगेहात पकडलेलं असतं आणि तो विचार करतो, मला असं वाटते ही मुलगी बहुतेक महिपती आणि साक्षी यांच्याकडेच जात आहे, म्हणजे काहीतरी कनेक्शन आहे, हिला इकडे पाठवण्यामागे महिपती आणि साक्षी यांचा हात नक्कीच असू शकतो, असा विचार करत अर्जुन सुद्धा इकडे प्रियाच्या मागावर असतो. आता मात्र सायली कॉल करते आणि श्रद्धा मॅडम, मी तुम्हाला ज्याप्रमाणे बोलले होते ना त्याचप्रमाणे आम्ही आता इकडे ॲक्सिडेंट रिक्रिएशन करणार आहोत, पण हे ॲक्सिडेंट रिक्रिएशन खोटं खोटं असेल. ज्या ठिकाणी ज्या वेळेला हा अपघात झाला होता ना सेम टू सेम सगळं तसंच करण्याचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्याच वेळेला फक्त समोरासमोर गाड्या येतील, किंचाळण्याचे आवाज येतील आणि अपघाताचा सीन होईल. यावरती श्रद्धा म्हणते, हे बघा तुम्ही किती वाजता हे सगळं करणार आहात ती मला गोष्ट सांगा, मी त्यावेळेला त्या ठिकाणी अवेलेबल असणं गरज आहे, कारण कदाचित आपल्या प्रतिमा वहिनी हायपर होऊ शकतात आणि त्यांना माझी गरज पडू शकते. यावरती सायली म्हणते, तुम्ही जे म्हणताय यात रिस्क नाही आहे ना? यावरती श्रद्धा सांगते, हे बघ एक काम कर, मी त्यावेळेला तिकडे असेन, जर का प्रतिमा वहिनी हायपर झाल्या ना तर मी असं इंजेक्शन घेऊन येईल की ज्याच्यामुळे त्या माइल्ड होतील. सायली सांगते, ठीक आहे, मग मी तुम्हाला एक्झॅक्ट डेट आणि तार म्हणजे वेळ तर आमची ठरलेली आहे, पण कोणत्या तारखेला करायचं हे अजून ठरलेलं नाही आहे. रात्री साडेदहा वाजता जेव्हा शेजारती होते ना त्यावेळेचे ही वेळ आहे, मी तुम्हाला कळवेन तारीख, असं म्हणत सायली फोन ठेवते.
आता तोपर्यंत प्रिया घरी आलेली असते आणि बाबा मी आईच्या गोळ्या आता माझ्या ताब्यात घेते. यावरती रविराज म्हणतात तुझ्या ताब्यात घ्यायच्या नाहीस, तू फक्त वेळोवेळी तिला द्यायच्या आहेस. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते बाबा तुमचं काही प्लॅनिंग चाललंय का, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? प्रियाला साधारण कुणकुण लागते. रविराज विचार करतात नाही, हिच्यापर्यंत सत्य पोचून देणं म्हणजे मूर्खाच्या हातात कोलीत देण्यासारखं आहे. त्यामुळे सध्या तरी या सगळ्यामध्ये हिला कोणत्याही प्रकारे आपण सध्या कळू द्यायचंच नाहीये की प्रतिमाला आपण हे अपघात रिक्रिएशन करतोय. असा विचार करत मग मात्र रविराज तिला म्हणतात नाही असं काही नाही आहे, आणि हे बघ गोळ्या आहेत ना ह्या वेळच्या वेळी तुला सायली देईल आणि त्याच वेळेला तू त्या गोळ्या प्रतिमाला देत जा. असं म्हटल्यावर ती प्रिया जराशी चिडतेच, पण त्यानंतर मग मात्र इकडे आता सायली अर्जुनला भेटते. सायली अर्जुनला भेटते आणि ती अर्जुनला सांगते अर्जुन सर खरं तर या सगळ्यामध्ये आम्ही प्लॅनिंग केलंय ना त्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये जर का जर का आपण प्रतिमात्यांना अपघात रिक्रिएशन करत असू ना तर या सगळ्यामध्ये तुमची मला मदत लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, इकडे आता अर्जुन म्हणतो रविराज सरांची तयारी आहे ना, सिनियर तयार आहे ना? सायली म्हणते हो, पण मी सांगू का साडेदहा वाजता ती जी मंदिर आहे ना त्या मंदिराच्या इथेच हे सगळं करायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही श्रद्धा मॅडमशी बोललात का? सायली सांगते हो, मी श्रद्धा मॅडमसोबत बोललेली आहे. झालं, फायनली दोन दिवसांनंतर हे सगळं रिक्रिएशन करण्याचा मुहूर्त निघतो. अर्जुन म्हणतो ठीक आहे, दोन दिवसांनंतर आपण त्याच ठिकाणी भेटूया, म्हणजे त्याच ठिकाणी आपण जाऊया, तुम्ही प्रतिमा आत्याला समजवा. आता या सगळ्यामध्ये रात्री साडेदहा वाजता ज्या ठिकाणी अपघात करायचा त्या ठिकाणी अर्जुन गाडी घेऊन निघतो. सायली त्या ठिकाणी उतरते आणि त्या ठिकाणी त्याच वेळेला देवळातल्या घंटीचा घंटानाद जोरा जोरात चालू असतो. आणि आता इकडे सायलीला बरंचसं काही आपल्याला आठवतंय असं आता वाटायला लागतं. ज्या वेळेला अर्जुनने तिच्या गळ्यामध्ये टाकलेलं असतं ते म्हणजे लॉकेट, ते तिला आठवतं आणि काहीतरी वेगळं आपल्याला कळतंय, काहीतरी वेगळं आपल्यासोबत घडतंय असं तिला वाटायला लागतं. हे आपण जगलोय का, हे आपण कुठेतरी अनुभवलंय का, नक्की काय झालंय आपल्यासोबत असा विचार करत सायली किंचाळायला लागते. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती सायली म्हणते मला भीती वाटते. सायली गाडीतून बाहेर येते. अर्जुन म्हणतो असं काय करताय, आत्ता आपल्याला त्या ठिकाणी गाडीमध्ये थांबायचं आहे, कारण रविराज सर कोणत्याही वेळी प्रतिमा त्याला घेऊन तिकडे येतील. असं म्हटल्यावर सायली कशी बशी गाडीत बसते. ऑलरेडी तिला गाडीचा ट्रॉमा तर असतोच, पण आजच्या दिवसाला तिचा गाडीचा ट्रॉमा खूपच वाढलेला असतो आणि त्यामुळे सायली गडबडते. अर्जुन म्हणतो ठीक आहात ना तुम्ही? यावरती सायली म्हणते सर मला काहीतरी वेगळंच होतंय. अर्जुन म्हणतो काय घडतंय तुम्ही मला सांगाल का? यावरती सायली सांगते सर काहीतरी गडबड आहे. यावरती अर्जुन म्हणतो बोला काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता.
सायली म्हणते, मला गाडीत बसायची इच्छा नाहीये. अर्जुन म्हणतो, आपण या ठिकाणी आलेलो आहोत कारण समोरून रविराज सर येणार आहेत. सायली म्हणते, हो, पण माझी मनात इच्छाच नाही, मला उतरवा अर्जुन सर, मला उतरवा. यावरती अर्जुन म्हणतो, सायली असं काय करताय, हे असं करून चालणार नाहीये, ते बघा समोरून रविराज सरांची कार आली. असं म्हणत अर्जुन नेहमीप्रमाणे म्हणजे ठरल्याप्रमाणे मोठे लाईट्स करतो, हॉर्न द्यायला लागतो, जेणेकरून रविराज सर आणि प्रतिमा त्या समोरून घाबरतील, प्रतिमा त्या घाबरतील, हा ऍक्सिडेंट सारखं वाटायला लागेल. पण होतं भलतंच. अर्जुन ज्या वेळेला हॉर्न देतो तिकडून मंदिरातील आवाज येतो. इकडे सायलीची अवस्था बिकट होते. सायली आता इकडे किंचाळायला लागते आणि आता बाबा आई गाडी थांबवा, बाबा आई गाडी थांबवा असं ओरडायला लागते. तोपर्यंत प्रतिमा इकडे किंचाळायला लागते आणि प्रतिमाला सगळं आठवतं. प्रतिमा ओरडायला लागते आणि आता प्रतिमाची वाचा पण परत येते. मला मारलं, मला मारलं असं म्हणत प्रतिमा या सगळ्यामध्ये किंचाळायला लागते. प्रतिमाचा आवाज, इकडे सायलीचा आवाज, रविराज हादरतात. काय चाललंय काही कळण्याच्या आत रविराजांना धक्काच बसतो. मग सायली खाली उतरते. इथेच माझा अपघात झाला, इथेच माझ्या आई वडिलांपासून मी वेगळे झाले आणि इथूनच मी मंदिरात गेले असं ओरडायला लागते. एक एक करत सायलीच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. आता सायली आपणच तन्वी आहोत हे ओरडून ओरडून सांगते. अर्जुनला धक्का बसतो. सायली सांगते, माझा अपघात होता, मी तुमच्या कारमध्ये होते, इथून उचलून मी देवळात गेले, साडेदहाची आरती चालू होती, मधुभाऊंनी मला पाहिलं असं म्हणत सायली सगळं सगळं आठवायला लागते. सायलीची स्मृती परत आलेली आहे. सायली तन्वी आहे सिद्ध झाले. प्रतिमाला सगळं आठवले. मालिका रंजक वळणावर.